आप देख रहे हैं K1 news Maharashtra जिंतुर. दिनांक 2 व 3 सप्टेंबर नांदेड, हिंगोली, जालना, औरंगाबाद, जळगाव, नाशिक, बीड, परभणी, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ, अमरावती, पुणे, कोल्हापूर, सातारा, नागपूर, चंद्रपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, रायगड, मुंबई येथे काही ठिकाणी झडीसारखा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. सोलापूर, सांगली, लातूर येथे हलका मध्यम व तुरळक ठिकाणी जोरदार. ज्या भागात कमी दाबाचे केंद्र आहे त्या परिसरामध्ये वाऱ्याचा वेग हा अधिक राहून त्या परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. दिनांक 4 सप्टेंबरपासून पावसाचा जोर कमी होऊन पुढील काही दिवस अधूनमधून तुरळक ठिकाणी पाऊस राहील. दिनांक 6 सप्टेंबरला उपसागरामध्ये कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पुन्हा जोरदार पावसाचा अंदाज वर्तनात आला आहे. पुढील 3 ते 4 दिवस गुजरात किनारपट्टीवर भोगावणाऱ्या चक्रीवादळाने राज्यात पावसाचा जोर वाढवण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यात पुढील 4 दिवस मुसळधार पाऊस कोसळणार आहे. दरम्यान आज मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. अरबी समुद्रातील चक्रीवादळाच्या सक्रियतेने राज्यभर पुन्हा पाऊस सक्रिय झाला असून मराठवाड्यात मुसळधार पावसाची हजेरी लावली आहे. मराठवाडा पुढील 3 ते 4 दिवस पावसाचे राहणार असून परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात शनिवारी रात्री 11 वाजता वाजेच्या सुमारास रविवार दुपारची 5 वाजेपर्यंत पाऊस सुरूच राहील. तालुक्यातील नद्या नाल्यांना ओढी आले आहे. हवामान विभागाने परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा प्रकल्पाच्या येलदरी सिद्धेश्वर धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होत असल्यामुळे कोणत्या क्षणी पुन्हा नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. आज दुपारी 3 वाजेपर्यंत सिद्धेश्वर धरणाचा एकूण पाणीसाठा 241.478 दलघमी 88.42% असून सिद्धेश्वर धरणात दलघमी पाण्याचा आवक झाली आहे. त्यामुळे धरणातील पाण्याचा आवक पाहता धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्णा प्रकल्पाच्या सिद्धेश्वर धरणातून कोणत्या क्षणी पाणी पूर्ण नदीपात्रात सोडण्यात येण्याची कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ होऊन पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता नदीकाठच्या परिसरातील गावाच्या लोकांनी सतर्क राहण्याचा व नदीपात्रात कोणी उतरू नये, जनावरे वाहने सोडू नये किंवा कोणतीही जीवित वित्तहानी होणार नाही याबाबत सर्व पूर्वप्रण क्षेत्रातील गावांनी सावधानतेने इशारा पूर्णा पाटबंधारे विभागाकडून देण्यात आला आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
दिनांक 1 1/9/2024 रोजी आज कोरट्या, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथे सर्वात मोठा महापूर आलेला आहे. मी उभा आहो भर चौकामध्ये, कृष्णा मुकाडे यांचे घर. तुम्हाला हा अनोखा देखावा महापुराचा दिसत आहे. तरी शासनाने आम्हाला आर्थिक मदत करण्याची कृपा करावी. हा देखा, सकाळचे 7 वाजलेले आहेत, रात्रपासून आम्हाला झोपा लागलेले नाहीत. तरी शासनाने काहीतरी आमची दखल घेऊन कृपा करून आमची या गोरगरिबावर दरवर्षी महापुराचा आम्हाला असा झटका बसत आहे. तरी आपण आमची कोरट्या या गावाची आणि नाल्याच्या काठावरची चांगली दखल घेऊन शासनाने आम्हाला आर्थिक मदत करण्याची विनंती आहे. तर बघा, हा अनोखा महापूर दिनांक बघा, आम्ही आता या महापुरामध्ये प्रत्यक्षात उभा आहोत. या.